तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या रिक्त पदाच्या जागा आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती जागा जाणून घ्या मित्रांनो. ठीक आहे. सर्वप्रथम मुंबई शहर, एकूण पोलीस शिपाईच्या दोन हजार चारशे एकोणसाठ जागा रिक्त आहेत मित्रांनो. ठीक आहे. ठाणे शहर आठशे सदतीस जागा. ओके. पोलीस चालक आणि पोलीस बॅट्समनच्या जागा नाही आहेत. नवी मुंबई एकूण अठ्ठ्याऐंशी जागा पोलीस शिपाईच्या. तसेच मीरा भाईंदर आठशे त्रेचाळीस जागा पोलीस शिपाईच्या आणि एक्क्याऐंशी जागा पोलीस चालकाच्या, म्हणजेच नऊशे चोवीस जागा एकूण. ठीक आहे. पुणे शहर आठशे पंच्याऐंशी शिपाई आणि बॅट सॉरी चालक आणि बॅट्समनच्या जागा नाही आहेत. टोटल आठशे पंच्याऐंशी जागा. पिंपरी चिंचवड तीनशे छप्पन जागा, टोटल पण तीनशे छप्पन. सोलापूर शहर पंचावन्न जागा, पोलीस शिपाई बॅट्समन सहा जागा, एकूण एकसष्ट जागा. ठीक आहे मित्रांनो, मी डायरेक्ट तुम्हाला टोटल जागा सांगतो, बाकी तुम्ही बघून घ्यायचा तुमच्या जिल्ह्यानुसार. ठीक आहे. बघा आता पुढे नाशिक शहर, नाशिक शहर टोटल जागा झिरो आहे, सॉरी. संभाजीनगर शहर टोटल एकशे पन्नास जागा. अमरावती शहर एकूण चौतीस जागा आहे. का पोलीस शिपाईच्या एकूण चौतीस जागा. नागपूर शहर तीनशे अठ्ठ्याण्णव जागा टोटल. लोहमार्ग मुंबई किती आहे? सातशे त्रेचाळीस जागा. तसेच ठाणे ग्रामीण का आहे एकशे एक्कावन्न पोलीस शिपाई आणि टोटल पण एकशे एकावन्न. बॅट्समन आणि चालकच्या जागा नाही आहेत. रायगडला किती आहे? एकूण चौऱ्याण्णव जागा. चालकाच्या किती जागा आहे? चार जागा, एकूण अठ्ठ्याण्णव जागा. ठीक आहे. पालघर एकशे सोळा जागा प्लस चालकाच्या सात जागा, एकूण एकशे तेवीस जागा. तसेच सिंधुदुर्ग अठ्ठ्याहत्तर जागा शिपाई, दहा जागा चालक, बॅट्समनच्या नाही आहेत, एकूण अठ्ठ्याऐंशी जागा. रत्नागिरी एक्क्याण्णव जागा शिपाई, चालक आठ जागा, एकूण नव्याण्णव जागा. ठीक आहे. कोल्हापूर शहर अठ्ठ्याऐंशी जागा, एकूण अठ्ठ्याऐंशी जागा. ठीक आहे. पुणे ग्रामीण पासष्ट जागा, चार जागा चालक, एकूण एकोणसत्तर जागा. ठीक आहे. सांगली छत्तीस जागा शिपाई, टोटल पण छत्तीस जागा. ठीक आहे. सोलापूर शहर एकूण नव्वद जागा. नाशिक ग्रामीण एकशे पन्नास जागा शिपाई, बावीस जागा चालक, एकूण एकशे बहात्तर जागा. अहिल्यानगर किती? त्र्याण्णव जागा शिपाई, एकूण त्र्याण्णव जागा. ठीक आहे. तसेच जळगावचा एकूण एकशे एकाहत्तर जागा आणि धुळे एकशे सदतीस जागा. तसंच बघा नो बघून घ्या मित्रांनो, पुढच्या जिल्ह्याचं बघून घ्या. छत्रपती संभाजीनगर किती जागा आहे? त्रेपन्न जागा. जालना एकशे चोपन्न जागा. बीड एकशे चौऱ्याहत्तर जागा. धाराशिव एकशे तेवीस जागा शिपाई, तीस जागा चालक. ठीक आहे. तसेच अमरावती ग्रामीण काय आहे? दोनशे चौदा जागा शिपाई, चालक आणि बॅट्समॅन जागा नाही आहेत. ठीक आहे. अकोला एकशे एकसष्ट जागा टोटल, तसेच वाशिम चाळीस जागा आणि आठ जागा बॅट्समनच्या. ठीक आहे. बुलढाणा शहर एकशे पंधरा जागा शिपाई, चौदा जागा चालक, एकूण एकशे एकोणतीस जागा. तसेच यवतमाळ किती आहे? एकशे पन्नास जागा पोलीस शिपाई आणि अकरा जागा बॅट्समन, म्हणून एकशे एकसष्ट जागा टोटल. ठीक आहे. नांदेड शहर किती आहे? एकशे नव्याण्णव जागा शिपाई, टोटल पण एकशे नव्याण्णव. ठीक आहे. लातूर तीस जागा शिपाई, छ सोळा जागा चालक, एकूण छेचाळीस जागा. हिंगोली सदतीस जागा टोटल शिपाईच्या. नागपूर ग्रामीणच्या टोटल शिपाई किती? अठ्ठ्याण्णव. भंडारा किती? टोटल बावन्न. चंद्रपूर दोनशे पंधरा, वर्धा एकशे सत्तावीस, गडचिरोली चारशे दहा, गोंदिया सत्त्याण्णव, लोहमार्ग पुणे चोपन्न, लोहमार्ग क्षेत्र संभाजीनगर त्र्याण्णव, लोहमार्ग नागपूर पंधरा. ठीक आहे. आता मित्रांनो बघून घ्या सशस्त्र पोलीस शिपाईच्या जागा. ठीक आहे. आता बघा मित्रांनो, सशस्त्र पोलीस शिपाईच्या रिक्त जागा बघून घ्या. ठीक आहे. काय गट क्रमांक एक पुणे रिक्त जागा नाही आहे. गट क्रमांक दोन पुणे नाही आहे. गट क्रमांक तीन जालना रिक्त पदे नाही आहे. गट क्रमांक चार नागपूर रिक्त पदे नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, हे झाले एकूण रिक्त पदे अनुकंप उमेदवाराकरिता निव्वळ भरतीसाठी उपलब्ध पदे. ठीक आहे, भरतीसाठी म्हणजे आपला हा कॉलम महत्त्वाचा आहे कोणत्याचा. ठीक आहे. बघा दोनमध्ये एकूण किती रिक्त जागा आहे? चोवीस. धुळेमध्ये किती? एकोणीस. दोन गट क्रमांक सात दोन किती आहे? एकोणसत्तर. आठ गट क्रमांक आठ मुंबई किती आहे? सत्याहत्तर. गट क्रमांक नऊ अमरावती किती आहे? बत्तीस. गट क्रमांक दहा सोलापूर किती आहे? पंधरा. गट क्रमांक अकरा नवी मुंबई किती आहे? सहा. गट क्रमांक बारा हिंगोली एकूण किती आहे? तेरा जागा. गट क्रमांक तेरा गडचिरोली चार जागा. गट क्रमांक चौदा औरंगाबाद किती आहे? पंचवीस जागा. गट क्रमांक पंधरा गोंदिया शिल्लक जागा नाही आहेत, रिक्त पदे नाही आहेत. गट क्रमांक सोळा कोल्हापूर रिक्त पदे नाही आपल्याकरिता, अनुकंपाकरिता एक आहे. ठीक आहे. गट क्रमांक सतरा चंद्रपूर दोनशे एकावन्न जागा. गट क्रमांक अठरा कंट्रोल नागपूर दोनशे पंधरा जागा. गट क्रमांक एकोणीस कुसडगाव अहिल्यानगर एकूण दोनशे त्र्याण्णव जागा. म्हणजे मित्रांनो एकूण रिक्त पदे किती आहे भरतीकरिता? एक हजार त्रेचाळीस त्रे त्रेचाळीस. परंतु मित्रांनो संपूर्ण एक हजार त्रेचाळीस पदे भरण्यात येणार नाही आहेत. ठीक आहे, ध्यान ठेवायचं आहे. जागा कमी किंवा जास्त होऊ शकतात, या जागा कमी किंवा जास्त होऊ शकतात, कारण की हे संपूर्ण मित्रांनो रिक्त पदे आहेत. भरतीत जागा वाढू पण शकतात आणि कमी पण होऊ शकतात जिल्ह्यानुसार. ठीक आहे. तर मित्रांनो नवीन विद्यार्थी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्त शेअर करा आणि सर्वात पहिले अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.